प्रश्न क्रमांक 23220, सन्मान्य सदस्य श्री Prasad Lad.
प्रश्न क्रमांक 23220.
महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, मुंबईचे प्रश्न हे सातत्याने महापालिका आणि इतर विषयावरती या सभागृहात येत असतात, परंतु सरकार कोणाचंही असो, उत्तर हे नेहमी गोलगोलच मिळत राहतं. महापालिका रस्ते बनवते का रस्ते खणते हा देखील प्रश्न आमच्या समोर आहे. आज ज्या पद्धतीमध्ये मुंबई महापालिकेच्या संबंधित मंत्री महोदयांनी उत्तर दिलंय ते उत्तर आम्हाला बिलकुल पटणारं नाही. ज्या पद्धतीमध्ये आम्ही जे प्रश्न विचारले त्या प्रश्नाचं उत्तरच त्याच्यामध्ये नाही आहे. मग तो खड्ड्याचा विषय असेल, अनधिकृत बांधकामाचा विषय असेल, सातत्याने या सभागृहात सांगितल्यानंतर एकच उत्तर मिळतं की आम्ही तात्काळ कारवाई करू. परंतु मला सन्माननीय सभापती महोदय आपल्या निदर्शनास आणून द्यायचं आहे, मागच्या एक वर्षापासून 3 वेळा या सदनामध्ये मी काही अनधिकृत बांधकामाचे देखील प्रश्न विचारले, त्याला देखील उत्तर आम्हाला मिळालं नाही. आजची लक्षवेधी रस्त्याची जरी असली तरी मी रस्त्यावरती बोलणारच आहे, त्या व्यतिरिक्त काही अनधिकृत बांधकामावर पण बोलणार आहे आणि त्याला मला सत्ताधारी सदस्य आणि विरोधी सदस्य देखील सहकार्य करतील ही मला अपेक्षा आहे. सभापती महोदय, पहिल्या टप्प्यातील शहराची 212 कंत्राटं रद्द करण्यात आली. शहर विभागातील रद्द केलेल्या कंत्राटाऐवजी 208 नवीन निविदा मागवण्यात आल्या असे उत्तरात नमूद केले आहे. याचा अर्थ कंत्राट रद्द केलेल्या 212 रस्त्याच्या कंत्राटातील 208 कामे पुन्हा निविदा प्रक्रियेमध्ये समाविष्ट करण्यात आले, हे खरे आहे का? आणि खरं असेल तर त्या बाबतीतला उत्तर माननीय मंत्री महोदयांनी द्यावे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की पहिल्या कामासाठी नेमण्यात आलेला कंत्राटदार Messrs Roadways Solution India Infra Limited या रस्त्याची कामाची प्रगती समाधानकारक नसल्याने रस्त्याचे कंत्राट रद्द करण्यात आले आहे असे उत्तरात नमूद केले आहे. याचा अर्थ असा होतो की 212 कंत्राट असताना फक्त एकाच Messrs Roadways Solution India Infra लिमिटेडवरती कारवाई का? मग इतर कंत्राटदार होते का 212च्या 212 कामं या रोडवेज सोल्युशन इंडियाला दिली होती? जर तसं होतं तर त्याच्या बाबतीत स्पेसिफिक उत्तर त्यांनी द्यावं. तसं नसेल तर निश्चितपणे इतर कंत्राटदारांवर कारवाई का केली नाही, ते महापालिकेचे आणि सरकारचे जावई आहेत का, याचं देखील उत्तर माननीय मंत्री महोदयांनी द्यावं आणि तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करावी बाई. आणि या 6,000 कोटीच्या रस्त्याच्या बांधकामाची निविदा प्रक्रिया केली, उद्घाटन केली, त्यानंतर देखील आज रस्ते पूर्ण नाहीत. मुंबईकरांना त्याचे हाल सोसावे लागतायत. कदाचित भाईच्या मनात प्रश्न आहे की सत्ताधारी असताना मी हे का विचारतोय? आपण सत्ताधारी आणि विरोधक जरी असलो तरी मुंबईचे प्रश्न हे आपल्या जिव्हाळ्याचे आहेत आणि त्यासाठी आम्ही प्रश्न विचारतोय, हे सभागृहाला आम्ही स्पष्ट करू इच्छितो.
प्रश्न घ्या. प्रश्न
या व्यतिरिक्त माननीय मंत्री महोदयाच्या आणि सभापती महोदय आपल्या परवानगीने ज्या पद्धतीमध्ये मागच्या 3 वेळा या सभागृहामध्ये मी अनधिकृत बांधकामाबद्दल प्रश्न विचारला, त्यापैकी 2 प्रश्न माझे स्पेसिफिक आहेत. एक, वडाळा येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक, दीनबंधू नगर, बरकत अली नाका या इथे सॉल्ट प्लानवरती मोठ्या प्रमाणावर बांधकाम झालं. कलेक्टरना विचारलं तर कलेक्टर म्हणतात महापालिका कारवाई करेल, महापालिका म्हणते कलेक्टर कारवाई करेल, आणि आतापर्यंत किमान 3000 घरं हे कोविडच्या काळामध्ये बांधली गेली.
Prasad
मग याला महापालिकेचं संरक्षण आहे का आणि त्याच्यावरती कारवाई महापालिका करणार का?
Lad साहेब, प्रश्न घ्या.
त्याच पद्धतीमध्ये शौचालयामध्ये एका विशिष्ट धर्माचं बांधकाम केलं गेलं, त्याची पाडकामाची ऑर्डर निघाल्यानंतर देखील धारावीत ते पाडकाम केलं गेलं नाही. तर यामध्ये महापालिकेला निर्देश देऊन ही सर्व पाडकामं करणार का, किंवा कलेक्टर आणि महापालिका याची जॉईंट मीटिंग तात्काळ हे सभागृह म्हणजे आपलं अधिवेशन संपायच्या आधी सन्माननीय मंत्री महोदय लावणार का?
सन्माननीय मंत्री महोदय,
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य लाड साहेबांनी मुंबईच्या कॉन्क्रिटीकरणाच्या संदर्भातली प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे.
ते नाव आहे त्यांचं.
मला सभागृहाला सांगितलं पाहिजे की दोन टप्प्यामध्ये कॉन्क्रिटीकरणाचं काम मुंबई शहरामध्ये होणार आहे आणि त्याच्यातला पहिला टप्पा जो आहे आणि दुसरा टप्पा आहे, त्यातल्या पहिल्या टप्प्याचं टेंडरिंग झाले, दुसऱ्या टप्प्याचं टेंडरिंग सुरुवात झालेली आहे. रोडवेजच्या संदर्भामध्ये सन्मान्य सदस्यांनी जे भूमिका या ठिकाणी मांडली आणि त्यांनी विचारलं की तो कॉन्ट्रॅक्टर सरकारचा जावई आहे का, त्या प्रश्नाचं पहिलं उत्तर देतो की तो कॉन्ट्रॅक्टर जो आहे तो सरकारचा जावई नाही. दुसरा प्रश्न जावयावर विचारलाय,
प्रश्न बोला मंत्री महोदय. आपण
जावईच नाही तर मोठा आणि छोट्याचा प्रश्नच येत नाही. सन्मान्य सदस्यांचा प्रश्न असा आहे की ठेकेदार सरकारचा जावई आहे का, तर त्याचं पण मला उत्तर दिलं पाहिजे.
त्यांचा प्रश्न आहे, प्रश्न नाव आहे त्यांचं. अंबादास दानवे.
ठेकेदार सरकारचा जावई नाही.
मंत्री महोदय, आपण उत्तर द्या.
नाही उत्तर सन्मान्य सभापती महोदय, तुम्ही संरक्षण द्या.
तुम्ही तिकडे लक्ष देऊच नका.
भाई साहेब बसून बोलतायत, तर पहिल्या टप्प्यातली जी टेंडर काढली त्याच्यामधले सन्मान्य सदस्यांनी जे सांगितले ती वस्तुस्थिती खरी आहे की 212 रस्त्यांचं जे टेंडर होतं ते tender Messrs Roadways Solution India Private लिमिटेडचं होतं, ते रद्द करण्यात आलं.
परंतु पुन्हा एकदा ते टेंडर काढलं गेलं, त्याच्यामध्ये 208 रस्ते याच्यामध्ये समाविष्ट केले गेले आणि NCC नावाच्या कंपनीला हे काम आता मिळालेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे की सन्मान्य सदस्यांनी प्रश्न विचारला की ज्यांची कॉन्ट्रॅक्टरकडनं दिरंगाई झाली त्यांच्यावर काय कारवाई करण्यात आलेली आहे. तर मला सभागृहाला सांगितलं पाहिजे की ज्यांच्याकडनं दिरंगाई करण्यात आलेली आहे त्याच्यातून त्यांच्याकडनं दंड वसूल करण्यात आलेला आहे. एकूण 111.87 कोटीचा दंड हा NCC private limited, Mega engineering, Dinesh Chandra R Agarwal infra private limited, Eagle infra India private limited यांच्याकडनं वसूल करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये पूर्वी 64 कोटी रुपये हे रोडवेज सोल्युशनकडनं देखील सरकारनं घेतलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की पहिल्या टप्प्यामध्ये रोडवेज सोल्युशन इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचं काम हे रद्द जरी केलेलं असलं तरी त्यांच्याकडनं देखील 64 कोटी रुपयाचा दंड जो आहे तो वसूल करण्यात आलेला आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये 6198 कोटीची जी कामं आहेत त्याच्यामध्ये L1 हे कोण आहेत ते देखील माझ्याकडे त्याची यादी आहे, त्याची नावं पाहिजे असेल मी आपल्याला सांगू शकतो. परंतु L1 मध्ये अजून देखील निगोशिएशन काही होऊ शकतं का, अजूनही रेट कमी करून ते महानगरपालिकेला देऊ शकतात का, याची चाचपणी सुरू आहे. परंतु पहिल्या टप्प्यामध्ये रोडवेज सोल्युशनचं काम काढून घेतलंय ही वस्तुस्थिती खरी आहे.